हय उभे राहू पडवळ्याच्या बाजूक.
फोटो
पुष्पाच्या उंचीएवढा पडवळा या बघा.
माझ्या उंचीवर पडवळीला उंचीला
<laughs> बघ लाव जरासा जरा ता ता बरोबरच हा फिट. हा बघ केवढा पडवळा बघा.
मोठा बरोबर होता ना माप.
ता उंचीतच हा मापात हा तुझे. तवशे भारी झाली हो तीन बुतूर मोठी एवढी. मी इले बघून बघू कशा गेले म्हणजे. आता पुन्हा यो घेवड्याचे बिये घातला.
बघू कधी गेलं.
काय तुमचा डोके. शाळेत जातस ना, उठान बसा का आता मग उठान बस ना, उठान बस ना.
तू काय कमी तू त्यात त्याच्या तीच शिकली तुझा बघून कमरे ताट नाही तुमचे खाली लाळ आणि पाय तसा ती उपयोग काय
माझा तुझा उपयोग काय नाही, शून्य. तू जवान कर. एवढे लाईटी लावून ठेवा व्हिडिओ करूच्या टायमात 50-100, मग दिसत नाही. लोक गाळी घालतात, कमेंट करून गाळी घालतात माका.
कशाक लाईटी गाई कसे घालतात त्यांना गाई घालणार शिवी त्यांना, शिवी त्यांना येणार तर घालणार.
कसे घालते म्हणजे येतात सगळ्यांका येतात. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan च्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर आता संध्याकाळचे 6 वाजले आणि पुण्याकडे चाललंय. बऱ्याच सकाळी गेले पण तुमच्यासाठी बऱ्याच दिवसांनी. तर चला पूनमकडे जाऊया आणि उद्या बाजारात जाऊचा म्हणून भाजी काढूचो प्लॅनिंग आहे, बघूया होता काय, कारण भाजी भरपूर लावलेली होती यावर्षी, पण पावसान जरा गडबडीत सगळा तसाच राहू. हे आपल्या आबाचा घर खाली दिसतात आणि आपली पुण्याकडे जाऊची, आग्रात जाऊची वाट पांदन पांदन तरी पांदन आणि या पांदीतना पूनमकडे जाऊची आहे, पूनमकडे जाता येतात. तर मंडळी गणपती जवळ येतात, आपले बाप्पा जवळ येतात आणि सगळ्यांची आताशी गडबड आहे. घर झाडूचा, ह्या झाडूचा, ही सगळी आता गडबड चालू आहे सगळ्यांची. आमची पण, आमचा पण लवकरच झाडूचा आता, पण बघूया आता. आणि बाकीची तयारी पण चालली आहे गणपतीची, रंगरंगोटी चालू आहे सगळी. कलर काढूचा, ह्या करूचा, ता करूचा, सगळ्यांचा करूचा. पण श्रावण असल्या कारणान बाकीची कामं पाऊस मधीच सुरुवात केल्या ना, 8 दिवस मधीच गडप झालो आणि आता जोर केला ना. तर चला पुण्याकडे येईल. हे बघा भाजी तयार झाली आहे बरीचशी. उद्या बाजारात नेवचो प्लॅनिंग आहे सकाळी, पण आता वाली नाही होते बघा, वाली धरलेत वाली.
हे बघा तवसा याक दोडकी काही गमत नाहीत. हा ही बघा दोडकी. हा बघा तवसा, तवसा बघा केवढा, बघा केवढा. वेल वाढल्यामुळे दिसताही गमत नाही. काय तुमच्या घरात काळोख, लाईट लावा, लोक कमेंट करून गाळी घालतात माका. गो पुष्पा अकडे हय हय. व्हाळाक पाणी बघा, पाऊस भरपूर लागल्या कारणान व्हाळाक पाणी बघा मस्तपैकी इला व्हाळात. काय गे म्हातारे वावशी बिवशी वावशील म्हटला पाणी येत ना उडलं अकडे ह्या का पाणी बघित इला. बरा बरा चेडू.
आता मग
हय उभे राव पडवळ्याच्या बाजूक.
फोटो
पुष्पाच्या उंचीएवढा पडवळा या बघा.
माझ्या उंचीवर
<laughs> उद्या उद्या त्याचा उद्या त्याका काढताना इथं बिया खायचा ठेवचा ता झाडावाला.
काय माहित आपणाक का माहित नाही.
अकडे रे अकडे रे. ह्यात तुझ्या उंची केवढा होत इथं बघ. हे बघा पुष्पाच्या उंची एवढी पडवळी
पडवळीला उंचीला
बघ. लाव जरासा जरा ता ता बरोबरच हा फिट. हा बघ केवढा पडवळा बघा.
का मोठा बरोबर होता ना
ता उंचीतच हा मापात हा तुझे.
या मापाचा
हे असा वाकडा कशा दोरीन कशा बांधला जमिनीत <laughs> तेव्हा तर बांधान ठेवलेला.
या जाऊन निघते तर इथं थोडकम खाली इला.
मग आता खयचे खयचे नेवचे ते? 1 2 3 4.
होयची नाही होयची ती माका नाही बाबा माहिती.
घनसोळी झाली.
या तयार व्हायचं अजून.
घनसोळी नाहीत तवसे भारी झाली हो तीन बुतूर मोठी एवढी.
तू बघू
मी इले बघून बघू कशा गेले म्हणजे. आता पुन्हा यो घेवड्याचे बिये घातला.
बघू कधी गेलं घातलं अजून
काय तुमचा डोके.
तू घातलं
हो का पडवळा. उद्या सकाळीच कधी काढतले? आता सांगलेले होते ना काढू.
सांग जा
नेणार कशी मग मी उद्या सकाळी?
आता काढून तयार निशिनी.
मग त्यांका ताच सांगलं. काय हे बघा, हे शाळेत नाही येणार, हय मोबाईल बिबाईल लावणार. हे डायनिंग टेबल आहे जेवणाचा. ह्यो दिलेलो अभ्यास करूक बोर्ड दिलेलो त्याचो ह्याचो वापर करता ह्यो जेवणासाठी. काय होय कसला
मोठा गिफ्ट दिले बायको.
कोणाक? माका मोठा गिफ्ट मिळाला तुका माहित ना? मग होय तुका गिफ्ट दे.
काय हो काय? आणि तुका काय गिफ्ट दे?
मी मामाकडे
भाजी.
कोणी दिले? कोणी दिले? लेकिन
ले घालून देत गिफ्ट.
काय दात काढले काढून लोळ न भरले लोळणी बघा एका लोक अख्खे जग बघित असतात तिकडे तुका लोळत असतो. अरे उठ ताट मार ताट उठ उठान बसायचा ता ना उठान नाही बसत शाळेत जातस ना उठान बसा का होता मग उठान बस ना उठान बस ना.
तू काय कमी तू त्यात त्याच्या टँक तीच शिकली तुझा बघून कमरे ताट नाही तुमचे खाली लाळ आणि पाय तसा ती उपयोग काय?
माझा तुझा उपयोग काय नाही शून्य. तू जेवण कर जा वाटेक.
आता BSNL का रेंज
BSNL का तुझा भंगला आता BSNL असं ठेवत
तेवढीच वायर
ए हिला सर्किट म्हणून ती वायर भंगता ते नाही म्हणून सांगतस काय पुढचं सांगतय तरी.
नाही रेंज रेंज नाही म्हणताय BSNL का
हल एवढे लाईटी लावून ठेवा व्हिडिओ करूच्या टायमाक 50-100 मग दिसत नाही लोक गाळी घालतात कमेंट करून गाळी घालतात माका.
कशाक लाईटी गाई कसे घालतात त्यांका गाई इले तर घालणार शिवी त्यांना शिवी त्यांना येणार तर घालणार
कसे घालते म्हणजे येतात सगळ्यांका येतात. काय जेवण करतात पुणगे येणारच नाही हा?
नाही चवळीची उसळ करते वा
त्या पुणग्याक फोन लावते आता त्याचं कसं घामट काढते ते बघ.
कसे
उलटा दिसतं तोंडावर तुझ्या तोंडावर चेहऱ्यावर लाईटच नाही हा. मग माका विनू बडबडतं तकडनं मी सांगान काय करू यांच्या घरात आपण उलटे बल्ब लावलेले आहेत ते सगळीकडे
नाही ते सुलटे होत
अकडे उलटा बसायचा असा. कसली भाजी केलं
चवळ्याची उसळ करूची अजून केली नाही वाटाप काढत
जेवण तुका ती बनवूक येता ती कोणी सांगितलंय?
नाही.
अकडे बघ तोंड अकडे तुझं थोबाड दिसतच नाही.
जेवण आमका बनवूक येत नाही.
मुंग्या म्हणत होता.
तू काहीतरी कोणती तरी नाव ठेवू नको.
चल पाऊस येत बाय तुझ्या बरोबर का तुझा का आता
तुझं आपलं बरं करायचे बाबा.
तुझी आपली भांडी घास अजून भाकरी बाजूची आता
मग
एवढो काळोख दिसता मग तर टीव्हीत एवढो मोठो दिसता काळोख तो.
कोणत्या टीव्हीवर बघ दिसला?
मोठ्या टीव्हीवर विनूच्या आणि बघितलंय डान्स होऊन दे.
<laughs>
ह्यो स्पीकर दिलाय खरो ह्यो बंद करणार मी नाही तर व्हिडिओ चालू असताना जर आवाज येतो.
चला पाऊस लागता, घराक जाऊया येळावर. पावसाक जोर इलो. भाजी भावजी संध्याकाळी सकाळी काढणार उद्या. आता काहीतरी बाहेर जातात त्यामुळे. तर चला सकाळी भेटूया, बाय बाय. वातावरण बघा मस्त वाटी, धुक्या वाटी धुक्या वगैरे पडला. आणि आता पूनमच्या घरी चाललंय की सकाळीच भाजी काढूची होती पडवळ्याची, आणि पडवळे आणि दोडकी घेऊन जाऊची बाजारात. तर चला, भाऊजीने काढून ठेवले नाही असतली, पुणग्या काय घराकडे नाही आहे, त्यामुळे पहिले ती भाजी काढली नाही काय बघूया. आणि आपल्या पांदन बघा कशी मस्त वाटतं, एकदम हिरवी हिरवी गार. पांदन म्हणजे पाय वाट.
मसाला मसाला
हां ह्या काढा या हा बियाक ठेवला. काढाय. ती वाकडी तिकडी नाही कशा काढणार,
लावली होती.
ती जून होते कारली पिकली. वाढणार नाही आता. भेंडे एवढ्यात हो गई होती. कीड औषध नाही मारला, संध्याकाळचा मारायचा. हे सफेदवाले आहेत ना ते, माझ्याकडे हा याच्यातला बियाणं,
ह्याच्यातलं मिळालेलं आहे पंचायत.
माझ्याकडे हा याच्यातला वालीसारखे धरतं ते, एका वाली म्हणतात वाली. दोडकी जून होई तिली झाली तेवढीच होती.
पण
तकडची काढलाच ना, तकडे होती ती, तकडे ना बारकी बारकी होती त्या साईडीक, त्या साईडीक.
काढल्या मध्येच काय नाही.
तू उठली आहेस सकाळी? ह्या ना कशा भाऊजीने काढले ह्या दोडके ह्या जून व्हायचा ना, जून होताला मुक्ता. ह्या बघ, ह्या आता जून झाला. काढा. ही बघा, ही बघा, इथे नऊ बारकीत ना जून होतली.
आव मग
ह्या बघा, त्याच्या खाली ना जाड होतील की जून होतात मग.
आज ती दाल बरी होती.
चला आधी बाद झाली तेवढीच, पुढच्या बाजारात काढू. तर चला मंडळी, ही बघा भाजी काढून झालेली आहे आणि पहिली सुरुवात आज बऱ्याच दिवसांनी. पुढच्या टायमाक भरपूर मिळतील. आज आधी काढली, बघूया कितपत खपतात ती. तर चला जाऊया आचऱ्याच्या बाजारात.